हॅलो फ्रेंड, नमस्कार, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी बिलकुल मजेत नाही. मी आता जॉबवरती एक तारखेपासून जॉईनिंग होणार आहे. मी आज आले होते पोस्ट कार्ड करण्यासाठी, दुसरा एपिसोड करण्यासाठी. ज्यांनी <coughs> पहिलं माझा इंटरव्ह्यू घेतला त्या ठिकाणीच आले मी परत. त्यांचा दुसरा एपिसोड त्यांना पाहिजे होता, त्यासाठी आलेली. खूप उशीर झालेला आहे, त्यामुळं म्हणलं चला एक ब्लॉग बनवून घ्यावा. आणि आजच्या विषयावर, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे मी. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. चॅनेलला कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे. प्लीज असं म्हणू नका एकच विषयावर बोलती, एकच विषय सारखं काढती, असं भेट बोलू असं बोलून तुला काय भेटतंय. कोण म्हणतं नवऱ्याच्या नावानं भांडवाडा करून फेमस व्हायचंय, कोण म्हणतं हिला कामच नाही भेटावं, कोण म्हणतं वाकडं तिकडं तोंड करूनच बोलती. मला एक सांग, <coughs> कसं तोंड करू, वाकडं करू तिकडं करू? माझी रिअल लाईफ शेअर करते ना मी, मी काय चुकीचं बोलते का? आणि ह्याच्या आधी माझ्यासोबत काय घडलं हे तुम्हाला काय माहिती आहे? सगळं मला माहिती आहे. जीव तुडू तुडू तुमच्यापाशी सांगायले, एवढं स्पष्टीकरण द्यायले मी, तरी तुम्ही माझ्यावर भरोसा नाही करत. तो माणूस सोशल मीडियावर <coughs> दिसत नाही, तो काळा आहे का गोरा आहे ते बी तुम्हाला माहीत नाही, कसा आहे ते बी माहीत नाही, तिची वर्तणूक कशी. आता मी सोशल मीडियावर आले, मी बोलते, मी दिसते म्हणून बोलताय. जे दिसतच नाही, जे तुमच्या नजरेआड आहे, तुम्ही त्याला कसं काय बोलू शकतात? तुम्ही मलाच दोष देणार ना कधी, का तर माझं दिसतंय. आणि जे तुम्हाला दिसतंय ते तुम्हीच बोलणार, जे तुम्हाला दिसत नाही, <coughs> बापरे असं का होईल काही कळना. जे तुम्हाला दिसत नाही ते तुम्ही नाही बोलणार, जे दिसतंय तेच बोलणार, बरोबर ना? बरं ठीक आहे, बोला काय बोलायचंय ती, तुम्हाला तेवढंच पडलेलं बोलायचं, बिलकुल बोला. आजचा एक नवीन विषय आहे. त्या दिवशी मी माझ्या सासऱ्याच्या मौतीला गेले होते, मला कळलं म्हणून. खरं तर जायला नव्हतं पाहिजे, जाणं हे बिलकुल चुकीचं होतं माझं, पण माणुसकी या नात्याने मी तिथे गेले होते. तेव्हा मला कळलं की त्यांनी दुसरं लग्न केलंय. तिला एक लेकरू पण आहे ऑलरेडी पहिलं, तिचा डिवोर्स वगैरे झालेला आहे. अशीच आहे गबळाट मबळाट कसली तर कसली का असेना, आणली लग्न, मला नावं नाही ठेवायचे, कसली का असेना, त्यानं लग्न केलं ह्याच्याशी महत्व आहे. लग्न केलं, एका लेकराची माय केली, तिला आणलं, आणि स्वतःचे लेकरं असे दरबदर भटकत्यात, स्वतःची बायको दरभर भटकते, लग्नाची बायको जिचा पूर्ण अधिकार आहे.
दहा वर्ष झाले हो लग्नाला, आतापर्यंत एक रुपया कुठं खर्च केला नाही. लहानाचे मोठे लेकरं मी केलेत आतापर्यंत. मला एक गोष्ट कळा नाही की माझ्यावर एवढा अन्याय का झालाय? काय असं मी चूक केली की मला असा नवरा भेटलाय? काय आदल्या जर मी पाप केलंय तो असा मला व्यक्ती भेटलाय माझ्या आयुष्यामध्ये की मी त्याची काय तुलना करावी आणि कुठपर्यंत मी असं बोलावं, मला तेच कळत नाही. लय शाव बोड्याचा असल्याने मला फोन लावला, मला म्हणला माझे व्हिडिओ डिलीट कर, माझी हरासमेंट करायली, गू खातोय तिकडं नजरेआड लपून छपून. अरे <coughs> गांडीत दम असला ना तुझ्या मर्दासारखा असला ना, उघडकुस लय मर्द आहेस ना तू, दोन दोन बायका करून सळत, एक तर तुझ्यानं सांभाळणं झालं नाही, एक आणलीस कुठली पडले जडलेली, तुझ्यात लय दम होता ना, तू असं उघडकीत करून दाव ना. तू लय शहाणा आहेस, तुला लय कायद्याची भीती नाही, तर तू कस काय लपून बायको ठेवतो, कस काय लपून राहतो? पण तुझी बायको तुझ्या सोबत आहे, तुझ्या सोबत राहते, ते सगळं माहिती आहे मला. तर भावांनो बहिणींनो, एवढा अन्याय आतापर्यंत माझ्यावर केला, मला मारहाण केली. सुरुवातीला तर माझ्या बापाकडून एक लाख एक्कावन्न हजार हुंडा घेतला, दोन तोळे सोनं घेतलं, भांडे घेतले, काय काहीतरी घेतलं आमच्याकडून. नंतर बी पैसे मागून घेतले, आम्हाला शेळ्या घ्यायच्यात, आम्हाला हे घ्यायचे, आम्हाला ते घ्यायचे म्हणून तेवढं पुरवलं, लेकीचं नाणं मोडन म्हणून. आणि नंतर मला मारहाण करणं, त्रास देणं, टॉर्चर करणं, लेकरांना न सांभाळणं, त्या लेकराला दूध सध्या पाजू देत नव्हते का बिस्किट खाऊ देत नव्हते, एवढा त्रास दिलेला त्या लेकरांना आणि मला पण. आणि मला अक्षरशः जीवे मारायचा प्रयत्न केला ह्या लोकांनी. मी रातोरात पळून आली. ह्यांनी पूर्ण प्लॅनिंग केली मला जीव मारण्याची. ही तर गोष्ट खरी आहे बघा. हे मला मारूनच टाकत होते मी त्या दिवशी आले नसते तर आतापर्यंत माझ्यावर अशी हाराळी उगवली असती. बरं ठीक आहे, एवढं होऊन बी मी म्हणलं जाऊ दे, ह्यांची आज ना उद्या बुद्धी बदलन, आपण काय करावं, आपण ह्यांचे राग शांत होत आपलं आपलं जीव वाचवलेला बरा, लेकरं कोणाच्या तोंडाकडे बघते ना आपलं काय बरं वाईट झालं तर, ह्याचा विचार करून मी आले. ह्यांनी मला नोटीस पाठवली कोर्टातून, घटस्फोटाची मागणी घातली डायरेक्ट. महिला मंडळमध्ये केस टाकली मिटण्यासाठी, ह्यांनी तिथं सध्या मिटवून घेतलं नाही. किती नीच लोक असते ही. आणि कुठलाच एक रुपया खर्च दिला नाही. का तर पोटगी द्यावा लागन, जमीन द्यावा लागन म्हणून डिवोर्स करत नाही, घटस्फोट करत नाही. आणि आता तर ह्या मेलेल्या भाड्यानं त्या सासऱ्यानं काय केलंय माहिती तुम्हाला? माझ्या पोरांना जमिनीत हक्क भेटू नये म्हणून ह्या भाड्याने जावयाच्या, लेकीच्या, भावा, त्या दुसऱ्या लेकाच्या, बायकोच्या नावाने जमीन केली आणि नवऱ्याच्या नावावर चार एकर जमीन होती. तर माझ्या पोरांना हक्क नाही भेटावा ह्यासाठी ह्याच्या त्याच्या नावे जमीन करून टाकली. मला सांगा, हे कितपत योग्य आणि किती मोठा अन्याय. ह्याला माझ्यासोबत झोपताना बरं वाटलं, ह्याला मज्जा करताना बरं वाटली, पैसा घेताना बरं वाटलं, सोनं घेताना बरं वाटलं, माझा वापर करताना बरं वाटलं. दोन लेकरं मला, त्या लेकराला कधी खरंच खंडोबा शपथ त्यांनी कधीच एक एक माझी खंडोबावर भक्ती आहे, खंडोबा शपथ कधीच त्या माणसाने लेकरांना रुपया लावला नाही कधीच. मला तर नाहीच नाही, पण लेकरांना पण नाही. तळमळीची विनंती, तळमळीनं सांगते, ही खरी गोष्ट आहे. मी काहीच खोटं बोलत नाही. मला कुठला दबाव आहे म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही किंवा मला कोणी पैसे दिलेत हा व्हिडिओ बनव म्हणून, असं काहीच नाही आहे. फक्त मला न्याय पाहिजे. एवढा अन्याय का माझ्यावर? अरे माझा अधिकार आहे हा. माझी इज्जत घेतली त्यानं, माझ्यासोबत लग्न लावले, माझ्या बापाकडून पैसा घेतलाय आणि कितीतरी दहा ते अकरा वर्ष झालं मला काहीच देत नाहीये. मी इकडे आणि तो तिकडे लग्न करून आयुष्यमध्ये राहतोय आणि मी जमिनीत प्रॉपर्टीमध्ये दावा दिला, हक्क मागायचा प्रयत्न केला तर ह्याच्या त्याच्या नावे जमीन करून मुक्त झालाय. मला सांगा भावांनो बहिणींनो, मी आता काय करायला हवं तुम्ही सांगा. मी तर कायदेशीररित्या ह्याच्यावर उत्पादन करणार आहे, पुढच्या महिन्यामध्ये मी केस दाखल करणार आहे त्याच्यावरती. पण असा अन्याय, एवढं डोकं का चालवायचं, का केलं होतं मी? मी गुन्हेगार आहे, माझी चुकी आहे तर स्पष्टपणे कोर्टात यायचं, म्हणायचं ही पोरगी चुकीची आहे, आम्हाला नांदवायची नाही, हिचं हिचं काय असं आम्ही देऊ किंवा आम्हाला हिला काही द्यायचं नाही, आम्हाला सोडचिट्टी पाहिजे, आमचे लेकरं आम्ही घेऊ, आम्ही सांभाळू. कुठला तरी हिने निर्णय घेतला असता. हा का तिकडं लपून बसला गु खाव्या? हा बारा खरंच ह्यांचे संस्कारच बेकार आहेत म्हणून हे असे वागतात. ह्याचा बाप तोंड वासून गेला, ह्याला खरंच नरककुंडात बी जागा भेटली नसन, कुठं तर नरकात पचत असन बघा ती. असं माझं वाटोळं करून गेला. त्या पोराचं लग्न ह्या लांगड्यानेच करून दिलं होतं आणि ती भाड्या त्याचा भाऊ त्याला सपोर्ट करणार आणि ती आई बाई. अगं मला म्हणत होतीस ना की लय हाय झवाडी रांड हाय, इकडं तिकडं फिरती, गावाकडं लय तिचे ठोके आहे. आता तू काय केलंस? कसली बायको करून दिलीस लेकाला? काय कुठला तीर मारून दमलीस? हा, आणि तुम्हाला कायद्याच्या भीतीनं ह्याच्या त्याच्या नावावर करून जमीन करून टाकता होय? बघते ना, जे ह्याच्या त्याच्या नावावर जरी जमीन केली ना, मला काय करायचं ना ते मला चांगलं माहिती आहे. आणि तुम्हाला जे गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचली आहे, विचार करा, तुमच्यापासून मी दीडशे किलोमीटर, दीडशे नाही आता तर मी चारशे किलोमीटर अंतरावर राहते, मी पुण्यात राहते, तरी पण मला कळले की तुम्ही काय काय कांड केलं ते. तर मित्रांनो, तळमळीची विनंती, हा व्हिडिओ होईल तितका शेअर करा. शेअर तर नक्कीच करा बघा, एक वेळेस कमेंट करू नका, कमेंट एक कमी करा, पण शेअर करा हा व्हिडिओ पुढं, कारण कुठल्याच मुलीवर असा अन्याय नाही झाला पाहिजे. ज्या मुलीला लग्न करून तिच्याकडून हुंडा घ्यायचा, भांडी घ्यायची, भांडून भांडून फ्रीज घेतला, भांडून टी व्ही घेतला बापाकडनं माझ्या, काय काय तरी घेतला.
येते ही कॉल कशामुळे आला मध्ये? माझा व्हिडिओ स्टॉप झाला पूर्ण यार. एक तर मी खरंच सिरियस आहे, खूप टेन्शनमध्ये आहे, डिप्रेशनमध्ये आहे. माझं हे सगळ्यामध्ये माझं स्वतःचं काही बरं वाईट नाही व्हावं मला असं वाटतंय, कारण माझे लेकरं कुठं जाणार आहेत? मी लेकरासाठी झडती घ्यायले माझ्या जीवाची. ह्या ह्या देशातून त्या देशात मी कामासाठी चालले, काम करायला लागले. मला ते मला तुम्ही सांगा, तो गुन्हेगार नाहीये, त्यानं काही गुन्हा केला नाहीये, तर मला सांगा त्यानं लग्न का केलं गपचीप? त्यानं जमीन का ह्याच्या त्याच्या नावावर करून टाकली? तो लय जर सत्यानं पैदा केलेला आहे ना, त्याच बापानं पैदा केला का कोणी दुसरा लागून गेला तर त्याच्या आईला काय माहिती, म्हणून हा असला असली घाण पैदा झाली. अरे ह्याच्या बापानं, ह्याच्या आईनं, ह्याच्या भावानं विचार नाही केला लेकराचा, तर ह्यानं करायचा होता ना की आपल्या रक्तमासाची लेकरं तर कुठं जातील आणि ते कुठं उभं राहतील? काय विचार केला नाही? एवढा कसा निर्दयीपणे वागला? विचार करायची गोष्ट आहे राव. आम्हाला काही जमीन मिळून म्हणून त्या लांगड्या मेल्यानी मरून गेला झटका येऊन ती सासरा म्हणणार, त्यांनी त्या बहिणीच्या ह्याच्या त्याच्या नावावर जमीन केली का तर आम्हाला हिस्सा मिळू नये म्हणून. वा रे ढोक आणि वा रे दुनिया. कसं करायचं आजकालच्या मुलीनं? हा, आणि सगळ्यात मोठा ताण नाही माझ्यावर झालाय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण आजकाल असे राक्षस आहेत आपल्याला फसवायला, आपल्याला ब्लॅकमेल करायला, आपला जीव घ्यायला. त्यांना वाटतंय मी आत्महत्या करून मरावं लेकरांनी बी मी बी. त्याचं हेच उदाहरण आहे जी त्यानं ह्याच्या त्याच्या नावावर जमीन करून टाकली का तर मला हक्क भेटू म्हणून. लग्न तर केलंच बेकायदेशीरपणे, पण जमिनीतला हक्क मिळू नये म्हणून. काय म्हणते तुमच्या लक्षात येते का? मी जमिनीचा हक्क नाही मिळावा म्हणून ह्याच्या त्याच्या नावे, ह्याच्या त्याच्या म्हणजे त्याची जी लेक आहे तिचं लग्न झालंय, तिला दोन पोरं आहेत मोठे मोठे, आता मोठे म्हणजे एक दहावीला एक नववीला काहीतरी असे आहेत. तर नंदेच्या नावाने, नंदेच्या नवऱ्याच्या नावाने काही, त्या दी माझा जो दीर म्हणणारा होता त्याच्या नावे काही, आणि त्या सासू म्हणणाऱ्याच्या नावे काही, अशी इकडं तिकडं जमीन करून टाकली का तर मला हक्क नाही भेटावा. हे कितपत योग्य आहे मला सांगा ना. तुम्ही म्हणताय तू त्याच्याकडं नांदायचा, त्या गुखाव्यानं माझ्या लेक माझ्या लेकरांना मला सांभाळील म्हणून काय गॅरंटी? पहिलंच त्यांनी आम्हाला मारायचं केलं होतं, आम्ही कसं तरी त्याच्या तावडीतून सुटून वाचला, इकडं राहिले म्हणून जगले मी. भले मला दुनिया काही बी म्हणायली, त्याच्याशी मी मायने ठेवत नाहीये, पण आता मी जर तिथून आले नसते तर मी मला वाटत नाही मी जगले असते चार दिवस म्हणून. पण आता जगते सुखानं, पण माझ्या हक्कासाठी मी लढते बी. तर मी लढून मला कसं म्हणजे किती मला खाली असं ढुसून घालता येईल त्याचा प्रयत्न केलाय त्यांनी. मी काय म्हणते तुमच्या चांगलंच लक्षात येत असं.
आणि तळमळीनं कळकळीनं हा व्हिडिओ बनवते, कारण मला न्याय मिळावा, मला न्याय हवा आहे. प्लीज मी काय करू मला ते सांगा मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, तुमच्या पाया पडते मी. कारण मला ना मला खरंच मी इमानदारीनं बोलते, माझ्या गळ्या शपथ, खंडोबा शपथ, हे सगळं त्यांनी केलेलं आहे माझ्या पोरांनी. मी कुठं जायचं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे हा व्हिडिओ, सगळ्यापर्यंत, सगळ्या मुलींपर्यंत पोहोचला पाहिजे. आज जी माझ्यावर वेळ आहे ती उद्या दुसऱ्यावर नाही आली पाहिजे. माझा छळ करून मला इतका त्रास देऊन कठोरातली कठोर शिक्षा मला त्या लोकांनी दिली. बेड मोडूस तर मला मारलं, हातपाय मोडूस तर मारलं मला, केस उपटिले, केस राहिले नाहीत माझे, मारू मारू इतकं मारलं मला. शेवटी मी तेवढा सहन करून इकडं माझ्यावर माझ्या आईबापाला माझ्या किती त्रास झाला, त्यांना कष्ट करून मला पुरवावं लागलं सगळं. जोपर्यंत मी कमवत नाही तोपर्यंत. आज मी माझ्या आईबापामुळे मी आहे. माझ्या आईबापाच्या माघारी माझं कसं होणार तुम्ही सांगा बरं. मा मला तर सोडून दिलं ठीक आहे, पण त्यानं त्याच्या लेकराचा विचार करायचा का नाही हे तरी मान्य आहे का नाही तुम्हाला सांगा. त्या लेकराला शेत भेटू नये म्हणून ह्याच्या त्याच्या नावावर त्याने जमीन केली, हे कितपत योग्य वाटते तुम्हाला सांगा. मला नावं ठेवता ना, हे सगळं खरं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असलं ना मला सपोर्ट करावं तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेअर करता, मला सपोर्ट करता आणि मला काहीतरी चांगलं प्रोत्साहन देता.